हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, हो आवडीने भावे हरी नाम घेसी. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी
त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको भेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको भेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको भेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको भेद करू कोणाच्या गोष्टीचा.
आवडीने भावे हरिनाम घेसी. काय होईल आवडीने हरीचं नाव घेतलं तर? तुझी चिंता त्यासी सर्व, तो चिंता व्हायला तयार आहे. म्हणून मात्र काय, नको खेद करू कोणत्या गोष्टींचा. कोणत्या गोष्टींचा खेद करत बसायचं, दुःख करत बसायचं, टेन्शन घेत बसायचं नाही. कारण दुःख करत बसले तर तुकोबाराय सांगतात, वाहिल्या उद्वेगे दुःखाचे केवळ भोगणे ते फळ संचिताचे. दुःख करत बसलं तर दुःखाचाच उद्वेग होईल आणि मग काय होईल तर शक्ती मात्र दुःख करत बसलं, तोच तो विचार करत बसलं तर दुःख वाढतंय, दुःख वाढतंय आणि दुःख दुप्पट होतंय, शक्ती निंपट होते. आणि म्हणून जीवनात दुःख आलं ना तर मनाला सांभाळून पुढे मार्गक्रमण करायचं. त्या दुःखाचाच विचार करत बसलो तर गुरफडून जाऊ आणि या तिळ मात्र असलेल्या दुःखाचा डोंगरात मात्र रूपांतर होईल. आणि म्हणून वडिलांनी त्रास दिला तो सगळं भक्त प्रल्हाद विसरले आणि फक्त आणि फक्त भगवंताचं नाम चिंतन करायला लागले. अहो, या हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिला वरदान होतं अग्नीत सुद्धा जळणार नाही, आणि म्हणून मांडीवरती बसवलं या होलिकेच्या भक्त प्रल्हादाला. आणि तरीही मात्र अग्निकुंडात बसवले, पण त्या अग्निकुंडात असताना देखील भक्त प्रल्हाद मात्र नारायणाचंच नामचिंतन करत होता.
फार सुंदर वर्णन आहे. अग्निकुंडामध्ये घातला प्रल्हाद परी तो नारायण विसरेना. नाही विसरत आहे. परिणाम या होलिकेला वरदान असून ही होलिका मात्र जळून भस्म झाली, पण भक्त प्रल्हाद मात्र भगवंताचं नाम चिंतन करतय. का? कारण जाको राखे सैया मार सके ना कोई, जा पर कृपा राम की होई ता पर कृपा करे सब कोई. अजून तुकोबाराय म्हणतात, देव राखे तया मारेल कोण, नमोडे काटा हिंडता वना, नमोडे काटा हिंडता वना. काय? देव राखे तया मारेल कोण. कोण मारेल? ज्याचा रक्षक भगवंत आहे त्याला कोणी काही करू शकणार नाही. काहीच झालं नाही भक्त प्रल्हादाचं. आणि शेवटी मात्र साक्षात भगवंत या भक्त प्रल्हादासाठी अवतरले. हिरण्यकश्यपू सोबत युद्ध केलं आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. तुम्ही म्हणाल मग वरदान, त्या वरदानाचं पालन करून भगवंतांनी हिरण्यकश्यपूला मारलं. कारण सर्वसामान्य नाही तर हिरण्यकश्यपूसाठी मात्र श्रीमन नारायण भगवंत ज्या खांबातून प्रकट झाले, सहज रूपणे नरसिंह अवतार धारण केलेला होता. आणि मग या नरसिंह भगवंताने युद्ध केलं. मग तो काय नरही नाही आणि पशुही नाही, अर्धा कसा, फार सुंदर वर्णन आहे. शरीर होतं अर्धा तोंड सिंहाचं आणि शरीर माणसाचं. आता काय म्हणाल त्याला? नर? हा हा, अर्धा नर अर्धा सिंह म्हणून नरसिंह. मारताना प्रत्येक वरदानाचं पालन केलं. रात्री मारलं ना दिवसा, ती मारलं ती वेळ होती सायंकाळची वेळ, दिवसही नसतो आणि रात्रही मध्यान्ह काळ सायंकाळ होता. ना वर ना खाली मांडीवरती घेऊन मारलं, ना अस्त्राने ना शस्त्राने, मोठमोठे नख होते त्या नखाने मारलं, ना सजीवाने ना निर्जीवाने, त्याचंही पालन केलं. आणि प्रत्येक मात्र दिलेल्या वरदानाचं पालन करण ना दिवसा ना रात्र सगळं.
या हिरण्यकश्यपूला मारलं आणि भगवंत मात्र आपल्या भक्तासाठी अवतरलेत. पुढे भगवंताचा राग शांत होत नाही आहे. मग आता काय करावं? आपल्याकडे तसंच ना, पाहुणे आले, राग शांत झाला नाही, मग पाहुण्यांचं जर उग्र झाले, मग म्हणतात बोलावलं ना, कोणी बोलावलं त्यांना, मग पाठवा आता त्यांनाच समजवायला, बरोबर की नाही? एखादं पेटलं भांडण तर तसंच झालं. नरसिंह भगवंताचा क्रोध शांत होत नाही. मग भक्त प्रल्हादाला पाठवलं आणि भक्त प्रल्हादाला जसं पाठवलं भगवंताचा क्रोध मात्र शांत झाला. भगवंत भक्तासाठी येतात आणि हे मात्र दाखवून दिलं या भक्त प्रल्हादाने. साक्षात बाल्य अवस्थेत असताना भगवंताला यावं लागलं प्रल्हादासाठी. निश्चित देव मात्र फक्त प्रल्हादासाठी म्हणून नाही, तर प्रत्येक वेळेला आपण पाहिलं कसं ध्रुव बाळासाठी भगवंत आले, कसं नामदेवरायांसाठी भगवंत आले. काल सकाळच्या कथेत श्रवण केलं आपण, कसं चोखोबांसाठी मात्र मळ्यात भगवंत आले, सावतोबांसाठी मळ्यात भगवंत आले आणि चोखोबांच्या पत्नीचं बालकपण, गर्भवती पत्नी असलेली तिचं मात्र सगळं कार्य सांभाळण्यासाठी अहो साक्षात पंढरीश पांडुरंग परमात्मा या चोखोबाची बहीण झाले आणि गर्भवती असलेल्या या चोखोब्याच्या बहिणीचं सगळं कार्य त्यांनी पार पडलं. वारीला निघाले चोखोबारे आणि पत्नीने सांगितलं, तुम्ही वारीला चालले ना स्वामी, पण तुमच्या बहिणीला मात्र पाठवा, कारण आता दिवस भरत आलेले आहे, गर्भवती ती स्त्री आहे, आता माझ्या एकटीच्याने मात्र एवढं सगळं होणार नाही, तुमच्या बहिणीला माझं करायला पाठवा, असं सांगितलं चोखोबांना. चोखोबा निघून गेले वारीला आणि गेले देहभान विसरून, विसरले आणि पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला गेले. हो, पण भगवंताला मात्र भक्ताची, कर्तृत्वाची, कष्टाची आणि भजनाची जाण असते. म्हणून साक्षात भगवंत या चोखोबाचे बहीण झाले आणि चोखोबाच्या घरी येऊन मात्र दार ठोकते, आवाज देत आहे आणि खोललं दार, पाहतात तर बहीण आली आहे. ती बहीण नाही, साक्षात पंढरीश पांडुरंग परमात्मा होते. म्हणून तर म्हटले, चोखोबाची बहीण झाला शारंगधर, चोखोबाची बहीण झाला शारंगधर,
झाला सारंगधर बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
चोखोबाची बहिणा झाला शारंगधर, चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
वहिनी उघडणार हाका मारी, वहिनी उघडणार हाका मारी.
वहिनी उघडा दार हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी, चोखोबाची बहीण आला सारंगधर, चोखोबाची बहीण आला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
चोखोबाचे बहीण झाले आणि वहिनी दार उघडा उघडलं आणि सगळं बालकपणाचं ज्या गर्भवती स्त्रीचं सगळं केलं कोणी? देवानी. बाळ झालं चोखोबांना आणि बहीण मात्र निघून गेली. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं की चोखोबा वारीला गेले आणि इकडे कोण करणार. जसं चोखोबा परत आले, माहिती पडलं की बाळतपण तर झालंय, बाळ तर झालंय आपल्या पत्नीला, पण आपण गेलो कुठं? हा पांडुरंगाकडे. आणि बहिणीला सांगायचं गेलो विसरून. आणि पत्नी म्हणायला लागली, हो बरं झालं तुम्ही नव्हते, पण तुमची मात्र बहीण होती, तिने सगळं माझं काम पूर्ण केलं. पण इकडे चोखोबा म्हणते मी तर बहिणीला सांगितलं नाही, मग बहीण गेली कशी, तिला माहिती पडलं कसं? आणि त्यावेळेला चोखोबाने विचार केला, बहिणीला विचारला. बहीण म्हणाली, दादा मी मला तू सांगितलंच नाही तर मला काही स्वप्न पडणार का?
मी नाही गेली. मग तेव्हा मात्र कळालं की साक्षात श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा मात्र चोखोबाची बहीण बनून घरी आले आणि सगळं कार्य केलं. अहो एवढंच नाही तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्यांनी एक दोन वर्ष नाही तर छत्तीस वर्ष मात्र काम केली. संतांच्या घरी भगवंतांनी पाणी भरलं, पाणी चंदन उगाळण्याचं काम केलं, श्रीखंड चंदन उगाळण करी पाणी भरलं. एवढंच नाही तर माझ्या जनाबाईच्या वेणी विंचरून दिली, केस करून दिले. एवढंच नाही तर उवा सुद्धा माझ्या जनाबाईच्या कोणी काढल्या? या पांडुरंग परमात्म्यानी काढल्या. हो, दळण दळू लागला जनाबाई सोबत, भांडे धुऊ लागले देवानी. बघा भक्तासाठी काय नाही करत भगवंत, पण भक्ताचा भाव तसा पाहिजे. निश्चित भगवंत कोणत्या काय स्वरूपात होईना पण सहकार्य केल्या वाचून राहत नाही. कधी कधी तुम्हीही अनुभवलं असेल, रस्त्याने जात होतो रस्त्याने जात होतो आणि मधात एक असा व्यक्ती भेटला की त्याने मात्र सुंदर असं काहीतरी तुम्हाला सांगितलं आणि त्याच्यातून तुमचं जीवनच बदलून गेलं. वाटतं ना इथं कोणी नाही तर साक्षात भगवंत होते असं समजा. तो निरोप भगवंताचा समजून पुढे मार्गक्रमण करा, कारण भगवंत मात्र भक्तासाठी येतो, फक्त भगवंतासाठी आपला भाव तसा पाहिजे. आणि तसा भाव असला की भगवंत मात्र येतोच आणि पावतोच, अन्यथा नाही. नाहीतर मग सांगितलं ना, नारळ फोडला देवाला, नवलं निघालं तर एवढं देवाला, आणि घोट निघाला तर, अशी भक्ती नाही. मग मात्र भगवंत येईल की नाही याची मी सुद्धा निश्चिती देऊ शकणार नाही. पण या भक्त प्रल्हादासाठी भगवंत आले, कारण या भक्त प्रल्हादाची भक्ती तशी अतूट होती. सर्वस्व भगवंताला मानून नामचिंतन करत राहायचे आणि परिणाम भगवंताले सहज येत नाही. हा नरसिंह अवतार पंजाबमध्ये झाला आणि हा अवतार सांगते की कोणतीही गोष्ट मात्र अति झाली की त्याची माती, मग ते विद्या असो, धन असो, धन आलं की लोकांना अहंकार येते, कला आली की लोकांना अहंकार येते, गुण थोडंसं चांगलं असलं की अहंकार, आणि एकदा काय अहंकार आला की गर्वाचं घर खाली झाल्या वाचून राहत.
आणि हे सांगण्यासाठी मात्र एका भगवंताच्या वरदानाने या मातलेल्या माजलेल्या हिरण्यकश्यपूचा कसा भगवंताने निपात केला. लोक स्वतःला लई चतुर समजून घेतात नाही. लोक म्हणतात आ ते आता त्याला बनवून पाठवतो नाही का, स्वतःला खूप चतुर समजतात. पण नाही दादा, आपण स्वतःला चतुर समजू, पण तो तिथे बसलेला आहे ना, तो चतुराचा शिरोमणी आहे. संत सहज वर्णन नाही करत तो, सहज नाही म्हणत या पंढरीच्या पंढरी परमात्म्याला, या दत्तात्रय भगवंताला. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुझी विठोबा. सहज नाही म्हणत. आपण स्वतःला समजून घेतो, पण आपल्याही पेक्षा वरचढ कोणीतरी आहे, कधी विसरायचं नाही. आणि एकदा ती भान ठेवलं आणि मार्गक्रमण केलं की जीवन मात्र सुखकर झाल्यापासून राहणार नाही. एकदा भक्ती निर्माण व्हायला अंतःकरणात, हृदयात मात्र वेळ लागतंय. पण भगवंताची भक्ती निर्माण झाली ना की मग ती नष्ट करणं मात्र फार अवघड आहे. एकदा या दिशेने वळायला वेळ लागतो, पण वळलं ना की मग किती म्हणाव नको जाऊ मंदिरात, सांगतो ना तुला जायचं, पण ते म्हणते मी जाणार म्हणजे इथं बसलेलं असतं सासूच दिसतंय मला. आ एखाद्या सुनबाईला सासूनी म्हणाव, अय आधी घरचे कामं करायचे मगच भागवताला जायचं, कपडे भांडे देते ठेवून चालली भागवताला. असं पहिल्या दिवशी म्हणा, दुसऱ्या दिवशी सून म्हणते मला भागवत कथेला जायचं म्हणजे जायचं. मग रोज सात वाजता उठणारी सून कथेला जायचं म्हणून पाच वाजताच उठून सगळं स्वयंपाक भांडे सगळे कामं करणे, मग मात्र आल्याशिवाय राहत. आणि ती यायसाठी तसा विश्वास भगवंतावरती असला की मग नको जाऊ म्हटलं कोणीतरी गेल्याशिवाय राहत नाही. अहो तेच.